नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराय, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो लाईव्ह बे कच कच खतरनाक व्हिडिओ आहे भाऊ. आपला बापू फॉरेनले पयाला होता, सिंदूर ऑपरेशन सिंदूरवर चर्चा झाली नाही पाहिजे म्हणून, पण आता त्याले यास लागन वापस जाणार कुठं आहे? घंटू आला वापस. आता वापस आल्यावर देशाच्या संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूरवर चर्चा झाली. या देशाच्या सैनिकावर, ते एअरफोर्स असो, भूदल असो का नौदल असो, याच्यावर किंचितही शंका घेतल्या जाणार नाही. पण भारताचा विमान, ठीक आहे, भारताचा हवाई दलाचा प्रमुख म्हणते का आम्हाला फोकणाऱ्या ताणल्या जाते, एक विमान बनासाठी आम्हाला कॉन्ट्रॅक्ट देऊन काय ते म्हणते का 2022लेच भारताच्या भूदलात जगातलं सगळ्यात हलकं लढाऊ विमान तेजस तयार होईल आणि ते आम्हाला भेटतच नाही आणि इथं उरावर ऑपरेशन येते तेव्हा आमच्यासमोर प्रश्नचिन्ह राहते. पण आम्ही या देशाच्या तिन्ही दलाच्या शौर्याला सलाम करतो, पण त्याचं क्रेडिट आजपर्यंत कोणत्याही पंतप्रधानानं स्वतःवर घेतलं नाही. पण आमचा बापू क्रेडिट घ्यायला तयार आहे. मग ते ठीक आहे, तुम्ही 19च्या इलेक्शनमध्ये पाहिलं, 44 लोकांचे शहीद झालेले जवान CRPFचे, पण त्याच्यावर एक साधी चौकशी नाही नेमली आमच्या बापूनं. समजलं का? कितीतरी, ठीक आहे, कितीतरी जवानांच्या पत्नीचं, आमच्या बहिणाचं सिंदूर उजाडून गेलं, पण ते RDX कुठून आलं अजून पता लागला नाही. आणि आता पुन्हा ऑपरेशन सिंदूर केलं, तर या ऑपरेशन सिंदूर नंतर आपले किती विमानं पडले हे स्पष्टपणे सांगायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण सीज फायर काऊन केलं हे सांगायला पाहिजे. पण खरंच कालची जी डिबेट होती तर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे मोदीचा, का पाणी पाजणे नावाची एक म्हण आहे मराठीत, पाणी पाजणे, पाणी पाजणे म्हणजे शिकस्त देणे, म्हणजे हरून टाकणे. तर खरंच मोदीलेच, ठीक आहे, भाषण देता देता तीनक वेळा पाणी प्या लागलं आणि एक वेळा तर सरळ म्हणलं का मोदी साहेब तुमच्यात हिंमत असान तर तुम्ही ह्या डोनाल्ड ट्रम्पले भेले आणि याले भिवून तुम्ही सीज फायर केले, जर तुमच्यात दम असन इंदिरा गांधी एवढे, ठीक आहे, त्याच्यापेक्षा अर्धा जरी असन तर फक्त, ठीक आहे, फक्त ह्या खोटा बोलला, ठीक आहे, कोण डोनाल्ड ट्रम्प खोटा बोलला असं फक्त तुम्ही या देशाच्या संसदेत बोलून दाखवा. तर मोदी आपल्या भाषणात म्हणते का देशात जगातल्या कोणत्याही नेत्याच्या म्हणण्यानुसार आम्ही सीज फायर केलं नाही. मग तो बयाड आहे का? तो 29व्या बोमलला 29व्या का माया म्हणण्यानुसारच सीज फायर झाला आहे. ह्या म्हणते माया म्हणण्यानुसार झालं, ह्या बापू म्हणते झालं नाही. आणि यानं डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेतलं नाही, कारण याच्यात डेअरिंग आहे नाही डोनाल्ड ट्रम्पचं नाव घ्यासाठी, हे फाटरू आहे. बरं, आता नाव नाही घेतलं पण मात्र डोनाल्ड ट्रम्पवर जे चर्चा होऊन राहिली पुऱ्या जगाले कळली, भारतातल्या लोकायले कळली का डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेईन एवढी हिंमत मोदीत नाही आहे. पण याचं नाव न घेता तरी म्हणलं का कोणत्या जगातल्या नेत्याच्या म्हणण्यानुसार आम्ही सीज फायर केलं नाही. मग याले पत्रकारानं प्रश्न विचारला आज अमेरिकेतल्या, तर यानं का न्याय अशी कानपटात हाणली आपल्या. आता तुम्हाला का सांगू, ह्या पठ्ठ्यानं आपल्या भारताच्या मालावर 25% टेरिफ लावला. भारतातून जो माल अमेरिकेत निर्यात होतो त्याच्यावर 25% टेरिफ लावला, टॅक्स लावला एक्स्ट्रा. आणि आमचा बापू चीपटक नाही करून राहिला, बोलून नाही राहिला. आता आमच्या देशाच्या पंतप्रधानानं फक्त बांगड्या घालून फिरायला पाहिजे. जर देशाचा पंतप्रधान पदावरचा माणूस देशावर अशी लाजीरवाणी परिस्थिती येत असन, कोणत्या देशाचा पंतप्रधान टेरिफ लावत असन, तो म्हणत असन तुम्ही सीजफायर करा. आणि अमित शाह का म्हणे माहिती आहे का? अमित शहानं मागच्याच वर्षीच्या भाषणात म्हणलाय, मागच्या का त्याच्या मागच्या वर्षीच्या भाषणात, का हम पीओके के लिए जान दे देंगे, जान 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 दे देंगे. आणि आता पीओके घ्यायची वेळ आली तर देशाचा संरक्षण मंत्री संसदेत सांगते का आम्ही हे ऑपरेशन सिंदूर फक्त आतंकवाद्याचे जे काही ठिकाणं आहे तेच लक्ष्य करण्यासाठी आम्ही ऑपरेशन सिंदूर राबवलो, आमचा पीओके घेण्याचा कोणताही उद्देश नव्हता. अबे घंटे हो, ठीक आहे, ऑपरेशन सिंदूर तुम्ही राबवलं, ह्या एक चान्स होता का आमच्या या भारतातल्या 26 निरपराध लोकांचा धर्म विचारून जो जीव घेतला, तर हा एक गोल्डन अपॉर्च्युनिटी होती का पाक व्याप्त काश्मीर आपण आता घ्यायची वेळ होती. आणि सर्व जग आपल्या, ठीक आहे, आपल्या बाजूनं होतं, सहानुभूती होती, जग नव्हतं, सहानुभूती होती. मग या मोदीनं फॉरेनमध्ये फिरासाठी 362 कोटी रुपये खर्च केले आपलेवाले. हा पोट्याले शाया नाही आहे, छत पडून राहिले. राजस्थानमध्ये 7 पोट्याचे जीव गेले. रविवारी बी एक शाळा पडली राजस्थानमधली, बरं झालं रविवारी पडली, नाही तर तिथं पुन्हा एक घटना झाली असती. आणि ह्या 362 फॉरेनले फिराचे पैसे खर्च करते, 362 करोड रुपये, 8,000 कोटीच्या विमानातून फिरते या बापूसाहेब.
बरं, एवढा फिरल्यावर साधा रशिया उभा नाही राहत. रशियानं भारतासोबत ॲग्रीमेंट नाही केलं. रशिया फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट पाकिस्तानात गुंतवणार आहे, करोडो रुपयाचे ॲग्रीमेंट झालं. हा, किती फोकणाऱ्यात आणते का जान दे देंगे. कुठं गेली तुझी जान पीओके साठी? ह्या अमित शहा जान देणार होता, जान. व्हिडिओ आहे त्याची, हा माझ्यापाशी प्रूफ आहे का अमित शहानं संसदेत केलेलं वक्तव्य आहे का हम हमारी जान हाजिर है बोले पाक व्याप्त काश्मीर के लिए, पीओके के लिए. मग आता काऊन नाही घेतला? आता तुमच्या हातातच होता. काय साले फोकणाऱ्या ताणती. माया मतानं या संसदेत जो अध्यक्ष आहे ओम बिर्ला, जर संसदेत खोटं बोलत असन, खोटी माहिती देत असन, तर त्याच्यावर, या सदस्यावर का कारवाई करावी याच्यासाठी एक पहिले नियमावली बनवा. कारण हे सर्रास काल ह्या संसदेत का म्हणे माहित आहे अमित शहा? अमित शहा म्हणे 1960 में सरदार वल्लभभाई पटेल आकाशवाणी सेंटर में गए थे बोले, लेकिन सब दरवाजे बंद कर दिए थे बोले. अरे भाऊ, 1948ले सरदार वल्लभभाई पटेल यांचा मृत्यू झाला आणि ह्या त्या भाषणात म्हणते मैं इतिहास का स्नातक हूं, मैं इतिहास का स्टुडंट हूं. अरे भाऊ, तुझी डिग्री म्या सर्च केली, मले तू 12वी पास भेटला आणि सेकंड इयरले तू शाळा सोडली BSc मध्ये. ह्या पट्ट्यानं गुजरातमधून BSc सायन्सले ॲडमिशन केली होती ग्रॅज्युएशनले, आणि ह्या म्हणते मग इतिहास का स्टुडंट हूं. असं वाटते का कुठं डोकसं किती खोटे बोलतात रे बुवा हे. का भारतातले लोक आहे साले याच्यावर विश्वास ठेवते मला कळत नाही. इतकी डोळ्यावर अंधही पट्टी असावी का? याच्यापाशी तर डिग्री नाही. बरं, ह्याच म्हणे का देश के पंतप्रधान, ह्या स्वतः म्हणते का मैं पढ़ा लिखा नहीं हूं. हा, याचे स्टेटमेंट आहे पत्रकार परिषद, मैं पढ़ा लिखा नहीं. ह्या म्हणते देशाचा पंतप्रधान ठीक आहे, MA entire पॉलिटिक्समध्ये डिग्री आहे, MA entire politics. तुम्ही ग्रोकले विचारा का एंटायर पॉलिटिक्स नावाची भारतात कोण्या युनिव्हर्सिटीमध्ये डिग्री आहे का? ग्रोक नावाचे एक ॲप्स आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं, त्याला विचारा का any degree in India in entire politics, तर ते उत्तर देईन तुम्हाला का एकही डिग्री एंटायर पॉलिटिक्समध्ये भारतात भेटत नाही. आणि याची अशा विषयात डिग्री आहे आमच्या बापूची एंटायर पॉलिटिक्स. आणि याच्या डिग्रीवर जो फॉन्ट आहे तो फॉन्ट 1993, ठीक आहे, 1993 आला आणि याची डिग्री 1968ची आहे. जेव्हा फॉन्टच तयार नव्हतात, याच्या फॉन्टमध्ये कम्प्युटरनं टाईप केलेली डिग्री त्या फॉन्टमध्ये कशी? जेव्हा हातानं डिग्र्या लिहिल्या जात होत्या, याची पठ्ठ्याची डिग्री कम्प्युटरची आहे, जेव्हा कम्प्युटरचा आविष्कारच नव्हता.
कुठं डोकसा आपटू मी, ह्या बोर्डवर आपटू का का आपटू? पहिलेच माझा बोर्ड खराब झाला आहे, काही समजून नाही राहिलं का करावं. एवढे मोदीले आता एवढे म्हणजे चिल्लर समजते. बरं, ट्रॅम्पनं का म्हणलं माहिती आहे का आज पत्रकार परिषदेत, मोदी ह्या भारताचा सर्वात कमजोर पंतप्रधान आहे. आता इज्जतच काढली भाऊ, राहिलंच का? माया मतानं एवढी बेइज्जती एकाही माणसाची नसन झाली. बाहेर देशात बी कोणी विचारत नाही. आता इंग्लंडले गेला, जबरदस्तीनं गया भेटला, म्हणजे काय असा पल्लेच पडते ह्या कोणाच्या, डायरेक्ट जबरदस्तीनं गया भेट घेतली. ठीक आहे, त्याची इच्छाही नव्हती पंतप्रधानाची गया, तरी ह्या गया भेट. त्याचा हात असा पकडासाठी ते रील्स व्हायरल झाली. त्याचा हात असा, ठीक आहे, जसे काय असे चावट धंदे केल्यासारखी. अरे काय म्हणजे काही नीतिमत्ता, नियम, फॉरेनले चालले काही प्रोटोकॉल, कसं राहिले पाहिजे, ठीक आहे, कसं बसायला पाहिजे. <laughs> कुठेही. अरे भारताचे पंतप्रधान होते मनमोहन सिंग, साऱ्या देशाचे पंतप्रधान रिस्पेक्टर आहे. अबे गोल्ड मेडलिस्ट होते, गोल्ड मेडलिस्ट ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे. भारतातले पोट्टे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी इकॉनॉमिक्समध्ये PhD करायला जाते, त्याचे स्कॉलरशिप देते भारत सरकार. त्या स्कॉलरशिपचं नाव आहे डॉक्टर मनमोहन सिंग स्कॉलरशिप योजना. हे भारत सरकार नाही देत, कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी देते. ते कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी जे स्कॉलरशिप देते त्याचं नावच आहे डॉक्टर मनमोहन सिंग स्कॉलरशिप योजना. म्हणजे मनमोहन सिंग किती हुशार माणूस असेल. हे असं काही बी मन की बात बयाडासारखं. हां, परीक्षा पे चर्चावर करोडो रुपये खर्च केले. इथं शाळा बांधाले, ठीक आहे, शाळा उरावर पडून राहिल्या. हां, तिथं 27,000 शाळा UPमध्ये बंद केल्या. म्हणजे पोट्याले चरस गांजा अफीमच्या बाजून लावायचा आहे. आणि हे ऑपरेशन सिंदूर जे आहे, ऑपरेशन सिंदूर आम्ही या देशाच्या सैनिकाले सेल्यूट करतो. आम्ही सैनिकावर प्रश्नचिन्ह नाही निर्माण करत. पण हे जे खोटी माहिती देते आणि याच्या म्हणण्यानुसार ऑपरेशन सिंदूर मागं काऊन घेतलं, सीज फायर मागं काऊन घेतलं? अरे इंदिरा गांधीना, ठीक आहे, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचं नव्हतं ऐकलं, एका दणक्यात पाकिस्तानचे दोन तुकडे, ते म्हणे सीज फायर करा, युद्धबंदी थांबवा. ए आम्ही आमचं पाहून घेईन का करायचं, फोनच नव्हता उचलला. ठीक आहे, हे म्हणते, ठीक आहे, हे संरक्षण मंत्री म्हणते, ठीक आहे, अमित शहा म्हणते का पंतप्रधानाचा उपराष्ट्रपतीचा फोन आला होता अमेरिकेच्या, आणि आम्हाला पाकिस्ताननं दया माया, ठीक आहे, म्हणजे असे, ठीक आहे, का म्हणते त्याले गळवळत होते आमच्या समोर का आम्हाला बा माफ करा, चुकी झाली, युद्ध थांबवा, सीज फायरची बंदी करा म्हणून आम्ही मागितली. मग पाकिस्तान मले का म्हणायचं आहे का जे आतंकवादी आले होते ते गेले कुठं? आता ह्या म्हणते का आता मारले आम्ही, म्हणजे आता सापडले. ठीक आहे, ते होय का नाही का दुसरेच मारले?
मग तेव्हाच्या तेव्हा कुठं गेले होते ते, कुठं गायब गेले होते? आसमान खा गया था या जमीन खा गई थी या बीच में गायब हो गए थे? जर देशाच्या, ठीक आहे, 2,75,000 CRPFचे जवान आहे, इंडियन आर्मीचे 3 लाख जवान आहे, अशा राज्यात 250 किलो RDX घेऊन गाडी येते आणि 44 लोकांचे जीव घेते. एवढी माहिती भेटली कुठून त्याले? गाडी एंटर कशी केली आतमध्ये? जागे जागी जागोजागी गाड्याची चेकिंग होते, मंत्र्याची गाडीसुद्धा सोडल्या जात नाही. ते गाडी आली कशी हा प्रश्न आहे. म्हणून तिथचे जे राज्यपाल होते सत्यपाल मलिक, त्यानं जे सांगितलं होतं सत्य वास्तविकता ते खरी होती. म्हणून भाऊ या देशाचा सत्यानाश यायनं लावला आहे. ठीक आहे, यायनं बांधलेले पुलं कवा उरावर पडन काही सांगता येत नाही. यायनं बांधलेले रस्ते कवा गड्ड्यात जाईन. डायरेक्ट रस्त्याले मधातच भोगदाडं पडून राहिले, डायरेक्ट गाड्या त्याच्यात, ट्रक त्याच्यात पुरे असे घुसून राहिले. पण समजून नाही राहिलं का देशाचा विकास कसा चालू आहे. पैसे खायची हद असते. हा, BJPचे मोठाले 5-5 कोटीचे 10-10 कोटीचे मुख्यालय झाले, पण शाळा बांधायला पैसे नाही आहे. अरे पोरं मरून राहिले. थोडेसे जागे व्हा. ठीक आहे. त्या बिहारमध्ये आता संसदेत पुन्हा घोळ होऊन राहिला का? ठीक आहे, तुम्हाला मतदार यादीत नाव डबल नोंदवा म्हणते आणि त्याच्यासाठी तुमचा आधार कार्ड, इलेक्शन कार्ड आणि रेशन कार्ड चालणार नाही. अबे घंटूलाल, मग आमच्या मतावर पंतप्रधान झाला, आम्ही या देशाचे नागरिक नाही आहे, आम्ही इल्लिगल आहे, हे सरकार बी इल्लिगल आहे, असा माझा प्रश्न आहे. मग तुम्हीच दिलेला आधार चालत नाही. ठीक आहे, मग म्हणते पासपोर्ट दाखवा. अबे पण पासपोर्ट बी आधारवर निघाला ना चिवत्यानंदन. मग ते पासपोर्ट जो आहे ते बी आधारवर निघाला आहे. तर खतरनाक काम आहे, कसं करावं मला काही समजून नाही राहिलं. जबरदस्त फटकार हाणली, ठीक आहे, राहुल गांधीनं आणि प्रियंका गांधीनं. ठीक आहे, प्रियंका गांधी म्हणे का तुम्हाला का माहीत का आतंकवादात शहीद झालेल्या आईच्या वेदना का असते, पोरीच्या वेदना का असते? कारण माया बापाचे तुकडे बी माया घरी आले नाही. माया बाप आतंकवाद्याच्या हल्ल्यात शहीद झाला या देशासाठी.
तर माया आईच्या अश्रूची किंमत तुम्हाला माहीत नाही, ते आम्हाला माहीत आहे. आणि तरी मोठ्या मनानं म्हणते का माया बापाच्या मारे करायला सोडून द्या. त्याला कलेजा लागते भाऊ, का तुमच्या बापाले जर कोण मारलं तर तुम्हाला असं वाटेल का त्याची नड्डी पिचकून मारावं. पण प्रियंका गांधी म्हणते का माझ्या बापाच्या मारे करायला सोडून द्या. ठीक आहे, आता जेलमध्ये पुष्कळ दिवस राहिले ते 30 वर्ष सोडून द्या असं म्हटलं. याले बी कलेजा लागते. यायचं कोण गेलं रे देशासाठी? गेलं का एखादा RSSचा देशासाठी शहीद झाले? अरे एवढे मोठे समाज सुधारक आहे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा महात्मा गांधी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ठीक आहे, कर्मयोगी गाडगे महाराज, हा समजलं का, शाहू महाराज. आणि आपले पोट्टे सावरकर घेऊन नाचते का वर काय बे सावरकर? ठीक आहे, हे आपले पोट्टे ओबीसीचे बिनबुडाचे थोडेसे सुधरा लेको. आणि हे सगळे खोटे बोलणार लोक आहे. यानं सांगितलं तर 2 करोड रोजगार मिलेंगे, भेटले का घंटे? 15 लाख अकाउंट में आएंगे, आएंगे क्या? आले का सांगा, आले का? 100 स्मार्ट सिटी दिल्या का? सब योजना फ्लॉप. ब्लॅक मनी आएंगे, आणले का घंट्यानं ब्लॅक मनी? नाही आणले. म्हणून ह्या देश वाचला पाहिजे, याच्यासाठी लोकांना जागृत करायसाठी मी व्हिडिओ घेत असतो. ऑपरेशन सिंदूर भारतीय जवानांना राबवलं, 9 ठिकाणावर हमला केला, ठीक आहे, 9 आतंकवाद्याचे स्थळ नेस्तनाबूत करून टाकले अक्षरशः. पण आपल्यापाशी हा गोल्डन चान्स होता पाकव्याप्त काश्मीर घ्यायचा, तो कदाचित आपण केवळ अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या दबावाखातीर या देशाच्या पंतप्रधानानं गमावला. हे मोदीसाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी होती आणि देशाच्या इतिहासात मोदीचं नाव सुवर्ण अक्षरानं लिहिल्या गेलं असतं, पण ती संधी मोदीनं गमावली. ठीक आहे, या संधीचं सोनं करावं लागत होतं. अशा संध्या पुन्हा पुन्हा चालून येत नाही. मी याला संधी म्हणणार नाही, कारण पेहलगाममध्ये जे ठीक आहे निष्पाप लोक ज्याचा जीव गेला त्याला संधी म्हणता येणार नाही. हे आपलं फेल्युअर आहे, आपल्या इंटेलिजन्स ब्युरोचं फेल्युअर आहे का आपल्या देशात आतंकवादी कुठं हमला करणार आहे याच्यासाठी इंटेलिजन्स एजन्सी रॉ आणि IB नेमले आहे. तर याच्यात काही कुठंतरी कमतरता आहे का, किंवा ठीक आहे कुठंतरी त्याच्यामध्ये कोऑर्डिनेशनची कमतरता आहे का, याच्यात सरकार कुठं कमी पडून राहिलं का, किंवा याच्यासोबत ठीक आहे याच्यावर काही पॉलिटिकल दबाव आहे का, किंवा तिथं बी सरकारचा इंटरफरन्स वाढला का, हे बी पाहणं गरजेचं आहे. पण कोणीही बोलायला तयार नाही, बोललं त्याची नोकरी जाते किंवा ठीक आहे, तोच गायब होते. असं सध्या पुतीनसारखं या देशात ठीक आहे, इथं चालू आहे. जसा हिटलर जर्मनीत करत होता तसंच या देशात चालू आहे. म्हणून लोकशाही वाचवायची आहे तर आपल्याला रस्त्यावर उतरायची वेळ जरी आली तरी उतरा लागल. ठीक आहे, मैं जिंदा रहू या ना रहू, हे हिंदुस्थान जिंदा रहना चाहिए, एवढंच मी म्हणेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.